घ्या, पाणी आणि माती एकत्र झाली तर चिखलाचा गोळा तयार होतो, त्याला म्हणतात कप. पाणी आणि माती एकत्र तयार झाली त्याला म्हणतात कप. आणि कप निर्माण झाला म्हणून जन्म घेणाऱ्या बाळाला कप असतो. म्हणजे पाणी माती एकत्र आली का चिखल होतो. आणि चिखलाचं पहिलं काम काय असते की तिथे ते कुजवण्याची प्रक्रिया स्टार्ट करते. हा कचरा जर वेगळा नाही केला, त्याचं वर्गीकरण नाही केलं तर पहिलं काम होते की तो कुजू लागतो व त्यात माशाचे प्रजनन होते. ज्या माशा आहे तुम्हाला माहित आहे का ते सरपंचाचं घर आहे, ते याच्या घरी नाही गेलं पाहिजे, अंगणवाडीचं शेवटीचं आहे, हे गरीबाचं घर आहे, त्यांना कळतं का? जसं आपण आपल्या पोटाच्यासाठी धावत राहतो त्या पद्धतीनं ते आपल्या भुकीचे मार्ग शोधत राहतात आणि जिथे घाण दिसली तिथं त्यांचं आगमन होते आणि तिथे आगमन झाल्याच्या नंतर त्या माशाचं प्रजनन करण्याची नवी पिढी जन्मास घालण्याचं काम त्या कचऱ्यामध्ये होते आणि तिथून नवीन निर्मितीचे माशांचे किंवा यांची म्हणजे जात तिथून निर्माण होते, त्यांची संख्या तिथून वाढते, प्रजनन होते, त्यांचे रोगजंतू वाढून रोगाची निर्मिती होते, जे आरोग्याला धोकादायक. या कुजणाऱ्या कचऱ्यामुळे माती, पाणी, हवा व पर्यावरण दूषित होते. तीन प्रकारचं प्रदूषण आहे. सरांनी एक प्रदूषण घेतलं, द्रव प्रदूषण, ते उद्या घेणार आहोत आपण. वायू प्रदूषण म्हणजे हवा, हे पाणी, हा, आणि घन प्रदूषण हा कचरा. हे कचरा आज आता आपण जे घेतो आहे हा कचरा प्रदूषण आहे. आणि कचरा जर जमिनीवर झाला तर पहिलं काम करते माती खराब करते, माती सडवते. माती सडली की पाणी, हवामध्ये दुर्गंधी पडते आणि त्यानंतर तुमच्या तो हवेमध्ये पसरल्याच्या नंतर तुमचं जे आहे वायू प्रदूषण निर्माण होतं. आणि जेव्हा पाऊस येतो, पावसाच्या किंवा मातीचा संपर्क आणि जसं जसे